आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, पार्थचा जीव वाचवण्यासाठी काव्या देवीच्या मंदिरामध्ये गेलेली असते आणि तिथं गेल्यानंतर काव्या देवीला म्हणते, देवी आई, आज खूप महिन्यांनी तुला भेटायला आले मी. माझ्या लग्नाआधी रोज तुला भेटायला यायचे मी. असं म्हणतात की तुझ्या मंदिरामध्ये 100 दिवे लावले तर मनातली इच्छा पूर्ण होते आणि तेव्हाही मी तुला एक गोष्ट मागितली होती की माझ्या मनामध्ये जी व्यक्ती आहे तिच्यासोबतच माझं लग्न होऊ दे आणि त्या व्यक्तीसोबतच त्या व्यक्तीबरोबर मी 100 दिवे लावले होते तुझ्या मंदिरात. आणि मग काव्याला जीवासोबतचा तो प्रसंग आठवतो. काव्या आणि जीवाने दोघांनी मिळून त्यांचं लग्न व्हावं म्हणून मंदिरामध्ये 100 दिवे लावले होते, पण तरीसुद्धा काव्याचं आणि जीवाचं एकमेकांसोबत लग्न झालं नाही. आणि म्हणून मग काव्या देवी आईला म्हणते, तेव्हा मला जे हवं होतं ते दिलं नाहीयेस आई तू मला, परंतु आता जी व्यक्ती तू माझ्या आयुष्यात आणलीस ती लाख मोलाची आहे. हे लग्न मी मान्य करू अगर न करो, पण पार्थ खूप चांगल्या लोकांपैकी एक आहेत, ते जगायला पाहिजेत, त्यांना बरं कर आई, असं म्हणत ओरडत रडत काव्या देवीपुढे हात जोडते आणि काव्याच्या या प्रार्थनेमुळे पार्थला शुद्ध सुद्धा येते.